कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर बलात्कार आणि हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी विशाल गवळी याने तळोजा तुरुंगात आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. डिसेंबर 2024मध्ये घडलेल्या या क्रूर घटनेने राज्यभर संतापाची लाट उसळली होती. या प्रकरणात जलदगती न्यायालयात सुनावणी सुरू होती. विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली होती. विशाल हा पहाटे शौचालयासाठी गेला. त्या ठिकाणी विशालने टॉवेलच्या साह्यानं गळफास लावून आत्महत्या केली. मात्र रविवारी सकाळी त्याने आत्महत्या केल्याचं उघड झालं. तुरुंग प्रशासनाने खारघर पोलिसांना याबाबत माहिती दिली असून पुढील तपास सुरू आहे.
नराधम ने जो हमने हमारे दीदी के साथ में जो उसने घिनौनी हरकत किया था, वो तो हम कोर्ट में केस लड़ ही रहे थे और शासन प्रशासन और मुख्यमंत्री साहब devendra fadnavis साहब का बहुत आभार व्यक्त करता हूँ मैं, और माननीय श्री एकनाथ जी शिंदे साहब का आभार व्यक्त करता हूँ। वैसे ही हमारे श्री श्रीकांत शिंदे खासदार साहब और परिवहन मंडल 3 के अतुल झेंडे साहब की टीम और ACP घेटे साहब और कोलसेवाड़ी पुलिस स्टेशन गणेश नायदे, इन्होंने बहुत हमको सहकार किया, बहुत सपोर्ट किया और प्रशासन ने बहुत अच्छा काम किया। और ये इसको जो हुआ है इसके साथ में ऐसे और किसी की बेटी और किसी की लड़की हर एक और ये सब भगवान का सब इसको दंड है, बाकी और किसी का दोषी नहीं, सब भगवान का दंडित है। जैसे को तैसा होता है, जैसे कि तैसा साथ में हुआ है उसके।
बहिणीने मला कॉल केला होता, कारण 7:30 7च्या आसपास कॉल केला. त्यांनी सांगितलं असं असं झालेलं आहे म्हणून. मग त्याच्यानंतर मी माहिती घेतली थोडी, तर मला कळालं सकाळी बाथरूमला काढतात सगळ्या कैद्यांना बाहेर, त्यावेळेस त्यांनी काहीतरी केलेलं आहे म्हणून टॉवेलने आत्महत्या, टॉवेल गळ्याला बांधून आत्महत्या केली असं सांगितलं जातं आहे. खरं खरं काय अजून कळणार नाही तोपर्यंत मी तिथे जात नाही. आता मी निघतोय, तळोजा जेललाच चाललो आहे.
तुम्हाला काही संशय आहे?
संशय आहे ना मला, मला 100% संशय पोलीस यंत्रणेने मारले त्याला जेलात रोटी, कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची PC चालू होती की अक्षय शिंदेसारखे ह्याला विशाल गवळीलाही मारतील, त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काही एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षेत जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून.
मारला तर
पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही, काय नाही. आणि आता जी भीती होती तीच झाली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी काही केलं नाही, मी निर्दोष आहे आणि खूप काही अशी माहिती दिली होती त्यांनी मला. आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे, पण तेव्हा मी सांगितलं त्याला की मी न्यायालयात अर्ज दिला आहे, त्याच्यामुळे तुला काय होणार नाही, काळजी नको करू, तू आता न्यायालयाच्या संरक्षणामध्ये.
काय मागणी तुमची?
ते शालमध्ये फाशी घेतली, घटकन सांगता आणि टावेलामध्ये घेतली. तर एवढा या आहे तर तो टावेलामध्ये कसं फाशी घेणार?
हा नाही, एकदम हट्टा कट्टा आहे तो, टावेलामध्ये कसा फाशी गेला? हा, रात्री एवढा सर तो जागा होता, मग तो पूजापाठ करीत होता, आंघोळ केली त्यांनी न वापस उपास होता त्याला. आमच्या देवीची पालखी होती ना कालची, मग त्यांनी उपास धरला होता, उपास बोलतो सोडला ना खेळलं. सकाळी 4 वाजता आंघोळीला गेलं. मग समजा बाकीचं कैदी लोक आहेत बाहेर पोलीसला असतात, मग त्यांना काही थोडा पण आवाज नाही आला. फाशी घ्यायचा तर या पण नाही तिथेशी. आमचं जाऊन आलं आतमध्ये तिथेशी बघून, तर चरायला जागा पण नाही आहे. मग त्यांनी कशी फाशी घेतली?